नमस्कार, मी ॲडव्होकेट नितीन देशमुख आपलं स्वागत करत आहे. आपण यापूर्वी एका सदरमध्ये आपण पाहिलं की बदलापूर नगर परिषदेच्या निवडणुकांमध्ये मतदारांना तीन मतदान करावे लागणार आणि आत्ता आपलं सदर सुरू होत आहे जे लाईव्ह स्वरूपामध्ये आहे. मी आपलं लाईव्ह सेशनमध्ये स्वागत करीत आहे. आपल्यासमोर आपल्याला दिसत असेलच एक स्क्रीन दिसत आहे आपल्याला आपल्यासमोर, ज्या स्क्रीनवरती आपल्याला काही पाहायला मिळतंय, ज्यामध्ये महत्त्वपूर्ण असा उल्लेख दिसतोय. बदलापूरचा रावण हा शब्द दिसतोय आपल्याला. थोडं चार वाजता सेशन सुरू करण्याऐवजी पाच मिनिटं हे सेशन लवकरच सुरू केलंय, त्यामुळे थोडंसं स्लोली घेत आहे. बदलापूरच्या मतदारांना येणाऱ्या नगर परिषदेमध्ये अनेक बाबींना सामोरे जावे लागणार आहे. त्यातली एक बाब म्हणजे मतदारांना त्यांच्या प्रभागामध्ये दोन वार्ड एकत्र असल्या कारणाने दोन नगरसेवकांना निवडून द्यावं लागणार आहे आणि त्यासाठी त्यांना प्रथमच दोन वेळा मतदान करावं लागणार आहे आणि एक नगराध्यक्षासाठी असं तीन वेळा मतदान करावे लागणार आहे. तीन मतदान एका मतदाराला करावे लागणार आहे. आपले काही व्ह्युअरचे जर काही प्रश्न असतील तर त्यांनी लाईव्ह स्वरूपात प्रश्नसुद्धा आपण विचारू शकताय. आपण कमेंट्स टाकू शकता यूट्यूब लाईव्हमध्ये आणि त्याच्यावरती आपण चर्चा करणार आहोत. आजचा विषय आपला जो आहे तो फार महत्त्वपूर्ण आहे. जी संस्कृती बदलापूरची बदलत चाललेली आहे, ही संस्कृती कुठेतरी थांबणं महत्त्वाचं आहे. ही संस्कृती योग्य की अयोग्य हे जनतेने आणि मतदारांनी ठरवणं गरजेचं आहे. म्हणून मी या विषयाला हात घातला आहे. बदलापूरचा रावण कोण अशा आशयाचं बदलापूर सुपरफास्ट दोन हजार पंचवीस या व्हॉट्सअप ग्रुपवरती एक मेसेज आलाय. कालच्या दिवसाला दहा दहा दोन हजार पंचवीस रोजी हा मेसेज व्हायरल झालेला आहे. हे कात्रण आहे की हे एक हँडबिल आहे, परंतु त्या फोटोमध्ये इमेजमध्ये आपल्याला दिसतंय की त्याला पंचिंग केलेलं आहे, होल पाडलेले आहेत दोन. तर त्या पंचिंगनुसार हे स्पष्ट होत आहे की हे कात्रण अथवा ही हँडबिल कोणत्या तरी एका फाईलमध्ये आहे आणि या फाईलमधील हे कागद बदलापूर सुपरफास्ट दोन हजार पंचवीस या ग्रुपवरती मनसेच्या वरिष्ठ पदाधिकारी संगीता चेंदवणकर यांनी टाकलेला आहे आणि त्यांनी ते त्या कात्रणाच्या खाली, हँडबिलच्या खाली एक उल्लेख केलेला आहे, बदलापूरचा रावण कोण dot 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 question mark question mark question mark question mark. आता चार वेळा क्वेश्चन मार्क केलाय. म्हणजे चार वेळा क्वेश्चन मार्क करणं म्हणजे एक रावण आहे की चार रावण आहेत असं त्यांना म्हणायचंय. हा एक क्वेश्चन मार्क आमच्या मनामध्ये पडलेला आहे. यामध्ये जर आपण बघितलं तर बदलापूरचा रावण कोण डॉट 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 उद्गारवाचक आहे. त्यामध्ये कोट्यावधी रुपयांचा उल्लेख केलेला आहे. एकशे पन्नास कोटीचा उल्लेख आहे, दोनशे पंचवीस कोटीचा उल्लेख आहे, पंच्याहत्तर कोटीचा उल्लेख आहे. कोट्यावधी रुपयांचा इथे उल्लेख केलेला आहे. आता बदलापूरचा रावण कोण हे जर म्हटलं गेलंय तर बदलापूरमध्ये ह्या संगीता चेंदवणकर यांनी जे कात्रण टाकलेलं आहे यानुसार जर आपण विचार केला ते बदलापूरचा रावण कोण याबाबत त्यांनी क्वेश्चन मार्क केलेला आहे. तर यामध्ये कुठेही असं स्पष्ट उल्लेख नाही की बदलापूरचा रावण कोण आहे म्हणून, तिथे प्रश्नचिन्हच आहे. मग यामध्ये नक्की काय म्हणायचं आहे? एकशे पन्नास कोटी कोणते, दोनशे पंचवीस कोटी कोणते, पंच्याहत्तर कोटी कोणते आणि कोट्यावधीचा भ्रष्टाचार कोणता, असंच या कात्रणाचा आशय दिसतोय. बदलापूरमध्ये जे जे कोणी लोकप्रतिनिधी होऊन गेले त्या लोकप्रतिनिधींना उद्देशून हा कात्रण असावं हे मात्र नक्की. जे सत्ताधारी लोकप्रतिनिधी होऊन गेलेले आहेत, जे सत्ताधारी लोकप्रतिनिधी अजूनही आहेत, अशा सत्ताधारी लोकप्रतिनिधींच्या बाबत असणारं हे कात्रण दिसतंय. मग आता बदलापूरमध्ये जे लोकप्रतिनिधी सद्यस्थितीत आहेत आणि जे खुर्चीमध्ये बसून सध्या लोकप्रतिनिधी नाहीयेत, राजकीय नेते म्हणून आहेत, अशांच्या बाबतीत हे कात्रण आहे असं प्रथमदर्शनी तर दिसतंय. म्हणजे बदलापूरमध्ये वेगवेगळ्या पद्धतीचं कोट्यावधीचं जे भ्रष्टाचार करण्यात आलेला आहे ते भ्रष्टाचाराच्या बाबतचं हे कात्रण आपल्याला स्पष्टपणे दिसतंय. संगीता चेंदवणकर यांनी हे बदलापूर सुपरफास्ट दोन हजार पंचवीस या ग्रुपवरती हे कात्रण टाकलेलं आहे, हे हँडबिल टाकलेली आहे किंवा त्यांच्या फाईलमधील हे पत्रक टाकलेलं आहे आणि खाली बदलापूरचा रावण कोण उल्लेख केलेला आहे. मतदारांनी या रावणांना मतदान करू नये अशा पद्धतीचं पण आशय आहे. आता हा बदलापूरचा रावण कोण हा प्रश्न आपल्याला सगळ्यांनाच पडलेला आहे. हा प्रश्न मलाही पडलेला आहे आणि हा प्रश्न मनसेच्या संगीता चेंदवणकर यांनीही विचारलेला आहे. त्यांनीही कुठेही स्पष्ट केलेलं नाही की हा बदलापूरचा रावण कोण म्हणून. जर का त्यांनी हा बदलापूरचा रावण कोण हा स्पष्टरित्या उल्लेख केलेला असता तर आमच्या मनामध्ये आणि जनतेच्या मनामध्ये कोणताही प्रश्न निर्माण झाला नसता. आता यामध्ये अनेक प्रश्न निर्माण होतात. जे बदलापूरमध्ये नगराध्यक्षपदाच्या सत्तेमध्ये बसलेले होते असे रावण म्हणायचंय की ज्यांनी रावण हा शब्द एक अशा पद्धतीने रावण हा शब्द रावण म्हणून या पत्रकामध्ये जरी असला तरी तो तसा आम्ही घेऊ इच्छित नाही. याचा उल्लेख नक्की असा असेल की ज्यांनी भ्रष्टाचार केलेला आहे अशा यांना रावणाची उपमा या चेंदवणकर यांच्या पत्रकानुसार आपल्याला दिसून येते बदलापूर सुपरफास्ट दोन हजार पंचवीस वर. मग नगरपालिकेमध्ये भ्रष्टाचार करणारा रावण, वार्डामध्ये भ्रष्टाचार करणारा रावण, इथे मतदान करू नये असं उल्लेख असल्या कारणाने लोकप्रतिनिधींना, जे निवडून आलेले लोकप्रतिनिधी आहेत यांच्या बाबतीत हे पत्रक आहे. आता हा हे पत्रक कोणी काढलंय, काय काढलंय तो संशोधनाचा विषय आहे आणि ती एक कायदेशीर बाब ठरू शकते. परंतु सोशल मीडियावरती हे पत्रक आल्या कारणाने याच्यावरती कुठेतरी लक्ष घालावं आणि ही संस्कृती कुठेतरी बदलापूरमध्ये बदलली जावी, बंद व्हावी या दृष्टिकोनातून मी हे लाईव्ह करतोय. आता या पत्रकानुसार जर विचार केला तर बदलापूरमध्ये जे जे कोणी नगराध्यक्ष पदावरती बसलेले असतील जे जे कोणी लोकप्रतिनिधी झालेले असतील आणि जे जे कोणी सध्या लोकप्रतिनिधी म्हणून आहेत, मग ते आमदार असू शकतात, ते खासदारही असू शकतात, म्हणजे जे जे कोणी लोकप्रतिनिधी आहेत त्या लोकप्रतिनिधींना उद्देशून हे पत्रक आहे. भ्रष्टाचार करताहेत, करत आहेत किंवा केलेला आहे या उद्देशांनी लोकप्रतिनिधींना रावणाची उपमा या पत्रकामध्ये दिलेली आहे. त्यामुळे येथे हे आवर्जून घ्यावं लागलं. येथे निश्चितपणे राव रावणाची उपमा ही महा रामायणामधील रावणाची पद्धतीची नाही, तर मतदारांना त्रास देणाऱ्या, मतदारांची फसवणूक करणाऱ्या, जनतेची फसवणूक करणाऱ्या, जनतेला लुटणाऱ्या, लोकप्रतिनिधी म्हणून निवडून आल्यानंतर पदाचा गैरवापर करणाऱ्या बाबत ही उपमा रावणाची दिलेली आहे, हे पत्रकावरून दिसतंय. मग आता हे पत्रकानुसार बदलापूरमध्ये निश्चितपणे मी तरी जे पाहतोय दोन हजार एक पासून अनेक नगराध्यक्ष झालेले आहेत. काहींनी नऊ वर्ष नगराध्यक्षपद भोगलं, काहींनी पाच वर्ष भोगलं, काहींनी दीड वर्ष भोगलं नगराध्यक्षपद, काहींनी अडीच वर्ष नगराध्यक्षपद भोगलं आणि काही बदलापूर शहरात ज्यामध्ये समावेशित आहे अशा मतदारसंघाचे आमदार आहेत. मग यापैकी नक्की कोणाला उद्देशून जे लोकप्रतिनिधी सद्यस्थितीत आहेत किंवा यापूर्वी राहिलेले आहेत ना आत्ता लोकप्रतिनिधी नाहीत आणि निवडणुकांना सामोरे जाणार आहेत, अशा कोणत्या लोकप्रतिनिधींबद्दल हे बदलापूरचं रावण म्हणून उल्लेख केलेला आहे, किंवा नगराध्यक्ष अथवा आमदार सोडून नगरसेवकांच्या बाबतीत जे लोकप्रतिनिधी यापूर्वी होऊन गेलेले आहेत त्यांच्या बाबतीत हे रावण म्हणून उपमा आहे का, याचं संशोधन होणं फार महत्त्वाचं आहे. हे पत्रक नक्की कुठून आलेलं आहे आणि अशा पद्धतीचं पत्रक कुठून येत आहे याचं संशोधन होणं फार महत्त्वाचं आहे. आणि तेव्हाच खऱ्या अर्थाने बदलापूरचा रावण कोण या प्रश्नाचं आपल्याला उत्तर मिळेल. बदलापूरमध्ये अनेक लोकप्रतिनिधी आहेत, मग ते नगरसेवक लोकप्रतिनिधींना रावणाची उपमा आहे की जे नगराध्यक्ष होऊन गेलेले आहेत त्यांनाही रावणाची उपमा आहे, की जे आमदार आहेत, जे आमदार होऊन गेलेले आहेत त्यांनाही रावणाची उपमा आहे, किंवा जे खासदार होऊन गेलेत आणि जे खासदार आहेत अशांना रावणाची उपमा आहे. हा एक प्रश्नचिन्ह आमच्या नागरिकांना पडतोय, आम्हाला मतदारांना पडतोय. आणि एक मी सुद्धा कायदेशीर अभ्यासक असल्याकारणाने हा प्रश्न आम्हाला निश्चित पडतोय. अशा पद्धतीचं पत्रक बदलापूरमध्ये निघणं हे बदलापूरच्या संस्कृतीला शोभणारं नाही. यापूर्वी पण आम्ही नगरपालिकेमध्ये अशा पद्धतीचे अनेक पत्रकं, अनेक पत्रव्यवहार पाहिलेले आहेत, जिथे समोरासमोर वार करता येत नाही त्यावेळेला अशा पद्धतीने मागून वार केले जातात. ही एक राजनीती असू शकते, परंतु यामध्ये बदलापूरची संस्कृती कुठेतरी बिघडत आहे हेही महत्त्वाचं आहे. आणि निश्चितपणे हे पत्रक मार्मिक आहे. या पत्रकातील बोल हे बोलके आहेत. निश्चितपणे अशा पद्धतीचं कुठेतरी बदलापूरमध्ये काहीतरी घडलेलं असू शकतं, भ्रष्टाचार झालेला असू शकतोय. परंतु जर का हा भ्रष्टाचार कोणी केलेला आहे, घडवून आणलेला आहे, तर त्याबाबत सखोल चौकशी होणं गरजेचं आहे आणि त्यानंतर त्याबाबत योग्य ती भूमिका घेतली जाणं गरजेचं आहे. आणि माझी सर्व लोकप्रतिनिधींना, आजी माजी सर्व लोकप्रतिनिधींना विनंती आहे की यापूर्वी तुम्ही काय केलं ते केलं हो, परंतु यापुढे तरी जनतेच्या सेवेसाठी तुम्ही निवडणुकीला सामोरे जाता अशा पद्धतीने जावं आणि जनतेचं काम करण्याच्या दृष्टिकोनातून जावं. कोणत्याही पद्धतीने या पत्रकाप्रमाणे जे उल्लेख केलेला आहे त्या रावणाच्या भूमिकेमध्ये तुम्ही लोकप्रतिनिधी प्रतिनिधी होऊ नका. ही एक आम्ही नागरिक, बदलापूरचे नागरिक, विधानसभेचे नागरिक, लोकसभेचे नागरिक, लोकसभेचे मतदार, विधानसभेचे मतदार, बदलापूरचे मतदार म्हणून आम्ही आपणाला विनंती करतोय की यापुढे खरोखर अशा पद्धतीचं रावणाची उपमा देणारं आशय असणारं पत्रक बदलापूरमध्ये निघणार नाही आणि जनतेच्या हिताचं आपल्याकडून काम केलं जाईल. अशा पद्धतीचं दीडशे कोटी, सव्वा दोनशे कोटी, पंच्याहत्तर कोटीचा भ्रष्टाचार होणार नाही. हे जर का या पत्रकानुसार जर खरं असेल तर हे जर भ्रष्टाचार झाला असेल तर अशा पद्धतीचं भविष्यात होणार नाही. या दृष्टिकोनातून येणाऱ्या कालावधीमध्ये मग ते कोणत्याही पक्षाचे लोकप्रतिनिधी म्हणून निवडून येण्यासाठी असणारे उमेदवार असोत, मग ते भारतीय जनता पार्टी पक्षाचे असोत की ते एकनाथ शिंदेच्या सेना शिवसेना पक्षाचे उमेदवार असोत, आघाडीचे उमेदवार असोत, आर पी आय असेल, आम आदमी पक्ष असेल, शिवसेना उद्धव ठाकरे पक्ष असेल, राष्ट्रवादी शरद पवार पक्ष असेल, काँग्रेस पक्ष असेल, अशा सर्व बहुजन विकास आघाडी असेल, बहुजन पक्ष असेल, अशा सर्व पक्षांचे कोणीही उमेदवार असो जे लोकप्रतिनिधी म्हणून निवडून येणार आहेत, त्यांनी निवडून आल्यानंतर निश्चितपणे यापुढे अशा पद्धतीचं रावणाची उपमा देणारा आशयाचं कोणतंही पत्रक निघणार नाही. या दृष्टिकोनातून आपण जनतेसाठी काम करावं आणि जनतेसाठी काम कराल आम्ही अशी अपेक्षा धरतो. एक आवर्जून सांगू इच्छितो की या कालावधीनंतर पदाचा गैरवापर नगर परिषदेमध्ये जो कोणी नगरसेवक अथवा नगराध्यक्ष करतील त्यांना घरी बसवण्यासाठी कायद्यामध्ये महाराष्ट्र नगर परिषद अधिनियमामध्ये जी काही तरतूद आहे त्या सर्व तरतुदींचा कठोरपणे आम्ही अभ्यास करून त्याचा कायदेशीर बाबीमध्ये परिवर्तन करून आम्ही अपील दाखल करणार आहोत. आणि पदाचा गैरवापर करणाऱ्या नगरसेवकांना ही जनता, आम्ही कायदेविषयक अभ्यासक निश्चितपणे पदाचा गैरवापर करणाऱ्या या नगरसेवकांना, लोकप्रतिनिधींना घरी बसवणार आहोत, हेही आम्ही तुम्हाला विनंतीपूर्वक सांगू इच्छितो. म्हणून येणाऱ्या कालावधीमध्ये आपण निश्चितपणे नगरसेवक म्हणून निवडून आल्यानंतर जनहितार्थ काम कराल. कुठल्याही पद्धतीने ह्या रावणाच्या भूमिकेमधील लोकप्रतिनिधी प्रतिनिधी या पत्रकाच्या भूमिकेमधील लोकप्रतिनिधी आपण नसणार आहात, ही आम्ही आपणाकडून अपेक्षा करतो. आणि बदलापूरचा रावण कोण हा प्रश्न लवकरच सुटेल आणि बदलापूरचा रावण येणाऱ्या कालेव कालावधीमध्ये दसऱ्यामध्येच दहन झाला अशा पद्धतीचं मानून आपण यापुढे बदलापूरमध्ये रावण कोणीही असणार नाही, बदलापूरमध्ये खरोखर जनतेचा लोकप्रतिनिधी असेल अशा पद्धतीची भावना व्यक्त करतो. आणि सर्व लोकप्रतिनिधी, सर्व नगरसेवक, नगराध्यक्ष यांनी निवडून येण्या आल्यानंतर एक रामाच्या भूमिकेमध्ये मी म्हणेन असं नाही, तर एक जनतेचा जनहित करणारा लोकप्रतिनिधी म्हणून आपण काम कराल असा अपेक्षा धरतो. धन्यवाद.